माझे नाव सार्थक विकास थोरात. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कालवडी, इयत्ता चौथी. JaiHind.
माझं नाव संचित संकेत लोंढे आहे. माझी शाळा ज्ञान प्रबोधिनी नवनगर विद्यालय आहे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. JaiHind.
Hello everyone, my name is Shadi Arun Sangar. I study in first A. My school name is Don Bosco School in Nasik College Road. JaiHind, Jai Maharashtra. Happy IndependenceDay. Thank you.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती महेश साळवी, राहणार तुपगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. माझ्या शाळेचे नाव प्राथमिक विद्या मंदिर व शिशु मंदिर चौक. मी इयत्ता चौथी तुकडी क मध्ये शिकत आहे. JaiHind.
माझे नाव अनुजा राकेश जाधव. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेलू. मी इयत्ता चौथीत शिकते. JaiHind.
माझं नाव ईश्वरी हेमंत रणखांबे. मी इयत्ता तिसरीमध्ये आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा कासार. JaiHind, जय महाराष्ट्र.
माझे नाव आराध्य राकेश जाधव. मी आता पहिलीत शिकते. प्राथमिक शाळा शेलू. JaiHind.
माझं नाव रितिका सानप. मी इयत्ता ज्युनियर कॉलेजमध्ये शिकते. माझ्या स्कूलचं नाव न्यू इंग्लिश स्कूल, विश्वनाथनगर, नाशिक आहे. JaiHind, JaiHind. Thank you.
माझे नाव पार्थ प्राप्ती प्रशांत प्रभुलकर आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव बॅनर्जी जिजीबा पारसी चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन आहे. JaiHind. भारत माता की जय. वंदे मातरम.